मोदी साहेब फकीर जरी असला पण त्यांची जी लॉबी आहे सगळं त्यांचं बी म्हणजे अमित शहा साहेबाचा मुलगा काय करतो, किती कंपन्या आहेत त्याच्या, गरिबाचं काय आहे?
काय बर,
आमच्या गरिबाचे एवढे तरुण जवळजवळ 150 ते 250 ह्या गावात तरुण बेकार आहेत.
बर,
कंप्लीट त्यांचं शिक्षण झालेलं, एज्युकेशन झालेलं आहे. आज कुठेच नोकरी नाही द्यायला, आज कंपन्या एवढ्या आमची MIDC आहे, ते भुमरे साहेबामुळे थोडा विकास झाला इथं.
नोकऱ्या नाही आहेत. भुमरे साहेबांचं काम चांगलं आहे.
भुमरे साहेबाचं अत्यंत चांगलं काम आहे, कारण या तालुक्याचे असू द्या ना, महाआघाडीत कशामुळे गेले ते, यांनी ईडी लावली ना त्याच्या मागं, ईडी लावली लगेच जेल आहे त्याला,
पण मग आता भुमरे साहेबांची आणि युती आहे ना, म्हणजे ऐका, म्हणजे भुमरे साहेबांचा काही फ्रॉड होता का म्हणून ईडी लावली?
काहीच नाही. पण ते जाणून बुजून दबाव तंत्र.
मग त्यांची ईडी कसं काय लावली तुम्ही?
त्याला भोगायचं वीस तरी पुढं कस काय पाहावं.
कुचर ओटा, जे तुमच्या पोटात ते आमच्या ओठात.
नमस्कार, आपण आलो आहोत इसरवाडी या एका छोट्याशा गावामध्ये. पैठण तालुक्यातील इसरवाडी हे गाव आहे आणि आपण जाणून घेणार आहोत मतदारांच्या मनातील लोकसभेचा कौल. तर आपण इथे आलो आहोत हॉटेल श्री संत कृपा येथे. श्री अशोक खेडकर यांचं हे हॉटेल आहे. हे खूप सुंदर, म्हणजे इथं चहा हा एक नंबर आहे इसरवाडीचा. त्याचबरोबर चाय पे चर्चा म्हणून आपण लोकांचे मतं जाणून घेऊया. काका, तुमचं नाव काय?
बाबासाहेब खेडकर.
बरं, आता हे लोकसभा इलेक्शनमध्ये महाविकास आघाडीकडून डॉक्टर कल्याण काळे उभे आहेत, हे दुसऱ्या वेळा निवडणूक लढवत आहेत आणि महायुतीकडून भाजपचे रावसाहेब दानवे हे सहाव्यांदा इलेक्शन लढवत आहेत, बरोबर आहे?
बरोबर आहे.
आता या 5 वर्ष जो कार्यकाळ गेलाय त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी नाही आहेत.
तुम्ही रावसाहेब दानवेच्या कामावर समाधानी नाही,
आम्ही पक्षावर समाधानी आहोत, पण हा
म्हणजे तुम्ही मोदीच्या कामावर समाधानी आहात पण दानवेंच्या कामावर समाधानी नाही.
दानवेला मतदान करणार नाही.
हो, कारण त्यांनी आमच्याकडं म्हणजे सहसा विकास कामं केलेलीच नाही.
25 वर्ष.
आणि आलाच नाही तो,
25 वर्षात आमची ही सर्व तोंड बघितलं त्यांनी अजून.
बर,
पैठणला सुद्धा नाही आला.
घ्या त्यांची घ्या.
नाही ठीक आहे ना. बरं, मग काय ठरवलं तुम्ही यावेळेस?
मोदी
तिसरा एक उमेदवार आहे जो आत्ता जो मराठा आंदोलन झालं त्या आंदोलनातून एक चेहरा तयार झाला आहे, म्हणजे एक आक्रमक चेहरा आहे मंगेश साबळे.
मनोज साबळे. मंगेश.
अशी ही तिरंगी लढत आहे. तुम्ही कसं आहे, म्हणजे काय तुम्ही काय ठरवलंय?
आता जे ऐन वेळेला जे होईल त्यावेळेस.
बर, इसरवाडी.
इसरवाडी.
बरं, तुम्ही काय ठरवलं या इलेक्शनमध्ये? काय कसं पाहताय तुम्ही, काय करणार आहात?
काय करणार? साबळेला मतदान करणार.
मंगेश साबळेंना मतदान करणार.
मंगेश
काय कारण
कारण आहे आम्हाला, कारण आहे आरक्षणामुळे.
सांगा ना. आरक्षणासाठी. बरं, मग आरक्षण म्हणजे या सरकारवर तुम्ही नाराज आहात का?
सरकारवर तर नाही, दानवेवरती ना.
दानवे नाराज आहात म्हणून मंगेश साबळेंना मतदान करणार.
हो, मतदान करणार आहे.
काय नाव?
दत्तो माळी, इसरवाडी.
बर, येत्या लोकसभा इलेक्शनमध्ये तुमची भूमिका काय असणार आहे?
आमची भूमिका तेच, आम्ही मंगेश साबळेला मतदान करणार.
मंगेश साबळेंना मतदान करणार.
बरं, याचं कारण काय?
याचं कारण आमच्या आजपर्यंत दानवे साहेब इथपर्यंत कधीच आले नाही इसरवाडीला.
बरं.
आम्ही त्यांना कधी बघितलं बी नाही, 5 वर्षात तर बघितलं पण नाही अजून.
बरं, मग तुम्हाला असं वाटत नाही का मंगेश साबळेंना जे मतदान होणार याचा फायदा दानवेंना होणार?
हां, ते आता पुढचं काय होईन ते होईन, पण आमचे जे मनात आहे, जे मनात आहे आमचे आहे ते आम्ही करणार.
म्हणजे मंगेश साबळे, पण मंगेश साबळे हे दानवेंचेच उमेदवार आहे असं वाटत नाही का?
ते असून द्या ना, ते पुढचं ते दानवेचे जरी असले मंगेश साबळे निवडून आले पाहिजे आम्हाला काय.
बरं, ओके. म्हणजे तुम्हाला गॅरंटी आहे मंगेश साबळे निवडून येणार? बरं
म्हणजे देवकर.
बरं, तुम्ही कुठून? इसरवाडीतून?
इसरवाडी.
आता तुम्ही ज्येष्ठ आहात इथलचे, तुम्ही दानवेंचं 25 वर्षाचा कार्यकाळ पाहिला आहे, आता सहाव्यांदा परत ते इलेक्शन लढवत आहेत.
हां, एकंदरीत दानवेचं काम त्यांच्या क्षेत्रात चांगलं आहे, परंतु पक्ष चांगला नाही. हा पक्ष इतका वाईट आहे.
म्हणजे दानवेचं काम चांगलं आहे पण भाजप पक्ष चांगला आहे.
दानवेचं काम चांगलं त्या क्षेत्रात, भाजप पक्ष चांगला नाही.
बर, कारण?
हा भ्रष्टाचारी लोक जे तिकडे जातात ते लगेच इकडे भाजपमध्ये गेले तर पवित्र होते. आणि विशेष म्हणजे इतकी महागाई झाली, शेतकऱ्याला कुठल्याही म्हणजे मालाचा भाव नाही, शेतकऱ्याचे इतके हाल आहेत, मग काय फायदा त्या भाजपला देऊ?
बर बर,
त्यापेक्षा इतर अपक्ष जरी असलं त्याला द्यायला काय हरकत नाही.
मग अपक्ष कोण?
अपक्ष बरेच येतात आता, त्याच्यात वंचित बी येतो, हा बी गरिबाचा पक्ष आहे, साबळे गरिबाचाच माणूस आहे.
बर बर,
मग अशा होतकरू तरुणाला दिलं तर काय फरक पडणार?
बरं, एकंदरीत तुम्ही भाजपच्या कामगिरीवर पूर्णपणे नाराज आहात.
पूर्ण नाराज, म्हणजे अख्खा महाराष्ट्र नाराज आहे.
म्हणजे तुम्हाला हे जे अजित पवार किंवा यांना जे दिलंय, प्रवेश दिलाय, हे तुम्हाला मान्य नाही?
काही खरं नाही. हे यांच्या खुर्च्या, यांचे वारस आहेत हे. हे सामान्य माणसाला पुढे जीव देत नाहीत ना.
बरोबर.
कवर पोस्टर लावायचे आमच्या तरुणांनी. सुशिक्षित बेकार इतके पडलेले आहेत का खूप खूप गर्दी आहे आता त्या बेकाराची, व्यसनाधीन व्हायला लागलेत.
बर
मोठमोठे यांचे अवैध धंदे चालू आहेत.
बर
गरिबांनी करायचं काय?
बर,
कांद्याला भाव काय आहे? खताचा भाव काय चालू आहे?
शेतकरी धोरण मान्य नाही तुम्हाला?
गॅस सिलेंडर काहीच मान्य नाही की गॅस सिलेंडर काय भाव आहे?
बरोबर
महिलाचे प्रश्न कोण हँडल करील?
बरोबर,
<coughs> बेकार सरकार आहे.
ओके. तुम्ही काय नाव?
नाथा पातोडे, इसरवाडी.
बर, गाव? इसरवाडी. आता तुमची काय भूमिका आहे इलेक्शनकडे, कसं बघताय तुम्ही?
आमची भूमिका एकच आहे का आम्हाला मंगेश साबळे हे चांगले वाटते, कारण
बरं, म्हणजे दानवे, डॉक्टर काळे आणि मंगेश साबळे या तिघांमध्ये तुम्ही कोणाला चॉईस करताय?
मंगेश साबळे म्हणजे धडधडीचे कार्यकर्ता आहे तो.
बरं, याचं कारण काय?
अहो, तो स्वतःची गाडी जळतोय लोकांसाठी. हो, हे महत्त्वाचं आहे ना.
बर
म्हणजे कारण लोक त्याला हे हे ग्रामपंचायतमध्ये गेले समजायचे, हे पैसे मागते ते पैसे मागते ते, आणि स्वतःचे 2-2 लाखाचे बंडल घेऊन तो फेकून देतो तिथे, बुवा हे घ्या माझी, पण गरिबाला लुटू नका म्हणतो.
बरं बरं बर बर,
हां, हे महत्त्वाचं आहे ना सर.
बरोबर आहे, बरोबर.
आहे तर आम्हाला हे ते चांगलं वाटतं आम्हाला.
बर, पण याचं वाटत नाही का मंगेश साबळेमुळे दानवेंना फायदा होईल?
आता ते पुढं काय होईन ते ते
पण तुम्ही मंगेश साबळेंबरोबर आहात.
हा हा आमचं नीचे एकच आहे बस.
ओके ओके, धन्यवाद.
हं.
बरं, तुमची काय भूमिका आहे? तुम्ही ज्येष्ठ आहात या गावामध्ये.
आमची काय आहे काय? हा, मोदी चांगले आहे. मोदी सरकारचं काम चांगलं केलं आहे ना.
बर,
हा, तर दानवेनं काही आमच्या गावात 10 वर्ष काही येऊन पाहिलं नाही, त्याच्यामुळे लोक त्याच्यावर नाराज आहे.
मोदी सरकारचं कामाला प्राधान्य आहे, तुम्ही 100% खुश आहात, मोदी गॅरंटीवर विश्वास आहे.
प्राधान्य आहे आमचं. हां हां हां.
पण दानवेंचं काय?
दानवेनं त्यानं गावात येऊन पाहिलंच नाही 10 वर्षात.
मग आता हे इलेक्शन राष्ट्रीय पातळीवरच आहे, मग तुम्ही काय करणार आहात?
मग आता तेच तेच विचार होईन आता काहीतरी.
हे अजून ठरवलेलं नाही,
हां हां.
कारण मोदींना परत आणायचं, दानवेंना आणावं लागेल निवडून.
आणावं लागेल ते तर आहेच आहे.
मग
पण त्यानं कामच नाही केले काही ते काय.
400 पार जी घोषणा आहे मोदीजी, पूर्ण होणार का?
400 पार, 400 पारची होईन ना, तो होईन बहुतेक.
होईल ना? बरं, तुमचं काय नाव?
दामोदर आहे माझी घावट इसरवाडीच.
इसरवाडी. बरं, आता तुम्ही ज्येष्ठ आहात, तुम्ही भरपूर वर्ष सगळं राजकारण पाहिलंय.
हा,
आता हे सगळं राजकारण होत असताना आता तुमची भूमिका या इलेक्शनमध्ये काय आहे?
या इलेक्शनमध्ये आता नवीन होतकरूला मतदान करायचे.
आता ते जुने लोक नको आहे, आता कंटाळा आला का?
नको यात काय कंटाळा, म्हणजे कामच करीत नाही काही, काय करत.
कामच करत नाही. बरं, मग आता काय ठरवलं तुम्ही?
आज नवीन उभाडीचे
नवीन कोण? पण आता सगळे जाहीर झाली उमेदवारी, आता काय राहिलं?
आता जे आज सध्या तर काळ्याचंच नाव ऐकण्यात आहे तेवढंच.
डॉक्टर काळे कुठं नवीन आहेत?
आमच्याकडे तर नवीनच आहे ना आता इथं.
यापूर्वी इलेक्शन लढलेले ते,
लढलेले आहे, पण आमच्याकडे आले नव्हते, आता आले नाही तिकडे.
मग त्यावेळेस तुमच्याकडे आले नव्हते.
हा,
बरं, म्हणजे डॉक्टर काळेंना तुम्ही समर्थन करताय.
मतदान हो.
बरं, धन्यवाद.
हर हर मोदी, घर घर मोदी.
नाव सांग.
दीपक जाधव.
बरं, काय तुमची काय भूमिका आहे?
आपलं भाजप 100%.
100% मोदी गॅरंटीवर 100% विश्वास.
बरोबर. जगात ज्यांनी आपलं नाव विश्वात नेलं, आपल्या भारताला कणखर केलं, कणखर नेतृत्व आहे.
बरं,
आणि भारताचं नेतृत्व जर करायची ताकद जर कोणाचं असेल तर ते फक्त मोदीमध्ये आहे.
बरं,
खालचे CPSला नाही आपले थोडे कमजोर समजा दानवे साहेब लक्ष देत नाही आमच्या पैठण तालुक्याला, त्यांनी लक्ष द्यावं एवढी इच्छा आहे फक्त.
दानवे साहेब कमजोर आहेत. बरं, पण मोदीमुळं तुम्ही त्यांच्याबरोबर आहात.
मोदीमुळं फक्त त्यांना आपण मतदान देणार. हर हर मोदी, घर घर मोदी. एक कणखर, ज्यावेळेस पाकिस्तानसारखा देश आपल्याला खूप परेशान करायचा, आज तो वाघासारखा डरकाळी फोडायचा होता, तो आज मांजरा आपण त्याचा म्हणजे एक प्रकारचा हे झाला आणि तो उंदीर झाला.
बरोबर.
तेच विषयानी ज्यांनी हर ठिकाणी मानवतेला प्राधान्य दिलं. अहो, ताजमहाल बांधणाऱ्याचे हातं कापले आणि मंदिरं बांधणाऱ्याचे पाय धुतले.
बर, बरोबर.
ही महत्त्वाची भूमिका आहे. त्या विषयाने स्वतःच्या अहो वंश परंपरा चाललेली सगळ्यांनी, त्याचा वंशच नाही बिचाऱ्याचा.
पण आता राहुल गांधी म्हटले की प्रत्येक महिलेला 1-1 लाख रुपये वाटणार होते.
अहो, बोलण्याच्या गोष्टी आहे, त्यांनी का त्याची ताकद आहे का? हा, त्यांच्या 7,000 8,000 एक एक राज्यात का नुसते म्हणजे इस्टिटी पडेल त्यांच्या, ते काय वाटणार आहे? वाटायचे असते 75,000 वर्षापूर्वी, 75 वर्षापूर्वीच वाटले असते. आता काय वाटणार आहे ती? आता काय वाटणार आहे ती? कोणी कोणी वाटले आतापर्यंत सांगा ना तुम्ही.
बरोबर.
मोदींना एक सांगितलं होतं की मी 15 लाख रुपये प्रत्येकाला फायदा होईन, देईन नाही म्हणला होता.
बरं.
होईन म्हणजे विषय त्या गोष्टीचा असतो, आपण बोलण्यात काही अर्थ नाही. पण आज ठिकाणी रोडाचे कामं होऊ राहिले, प्रत्येकाला विहिरी होऊ राहिल्या, प्रत्येकाला सगळ्या गोष्टी होऊ राहिल्या. काही अरे अहो बाहेरमध्ये का गव्हाचा आटा 250 रुपये किलो आहे, आपण गव्हाचा आटा 30 रुपये किलो खातो.
बरोबर.
बाहेर 250 रुपये लिटर पेट्रोल आहे, आपल्याला 105 103 रुपये आहे. बाहेरच्यापेक्षा आपल्याकडे कमी आहे. बगलातून काढून मांडणारा माणूस नाही आहे.
बरोबर.
जे सत्य आहे ते सत्य आहे.
तुम्ही मोदी गॅरंटीवर
मोदी गॅरंटी येणार.
ही हिंदूची भावना आहे आणि ते आमचं राम मंदिर हे आदर्श आहे सर्व जगाचं. राम हा रामासारखंच राज्य पाहिजे. मोदी साहेबांनी हे उत्तम जरी काम केलं पण कुठलाच विकास झालेला नाही. शेतकऱ्याचा अजिबात कुठला विकास झालेला नाही. म्हणजे मंदिर बांधलं म्हणजे आमचे लोक लागतील का, आमचे हिंदू पोरं जरी होतील का, ही कोणाची दे नाही. काय होणार आहे मंदिर? करोडो रुपये बांधले तिथं आणि दुसऱ्या दिवशी कोट्यवधी रुपयाचं ते दीप जळाला, याचा अपशकून झाला ना तिथं.
बर.
मोदीचा उद्देश भरपूर चांगला आहे, परंतु मल्य पळून गेला.
बर.
आमच्या शेतकऱ्याला थोडं जरी कर्ज असलं की त्याला लगेच जेल, त्याच्यावर लगेच जप्ती. हे मल्ल्या हे एवढे करोडो रुपये घेऊन पळले लोक.
दरवर्षी 6,000 रुपये
हे 6,000 द्यायचा कशाला? हे खताची किंमत काय आहे आज? खताची किंमत काय आहे? खताची किंमत काय आहे?
जो मल्य आहे, जो माल्य म्हणतो तो हा त्याला कर्ज कोणत्या कोणाच्या राज्यात दिलं? त्याला जे कर्ज दिलं हे काँग्रेसच्या राज्यात दिलं, बीजेपीच्या राज्यात नाही दिलं.
म्हणजे
पूर्ण माहिती पाहिजे त्याला.
बरोबर बरोबर.
मल्ल्याला जे कर्ज दिलं हे कर्ज कोणाच्या राज्यात दिलं?
काय आमच्या शेतकऱ्याचं काय?
बरोबर आहे.
10 रुपये
सत्य आहे का? बगलातून काढून मांडत नाहीये.
बरोबर आहे, बरोबर.
आपली भूमिका मांडण्यासाठी खोटं मांडणं विषय नाही. मल्ल्याला कर्ज कोणाच्या राज्यात दिलं?
मंदिर बांधलं द्या ना आमचं.
कोणाच्या राज्यात? काँग्रेसच्या राज्यात. आणि तुम्ही मोदीला का नाव ठेवले?
लागले ना आमचे पोरं.
बरोबर बरोबर.
मोदीला का नाव ठेवले तुम्ही?
इतके बेकार मोदी.
तुम्हाला कर्ज कोण दिलं?
मोदी साहेब फकीर जरी असला पण त्यांची जी लॉबी आहे सगळं त्यांचं बी म्हणजे अमित शहा साहेबाचा मुलगा काय करतो, किती कंपन्या आहेत त्याच्या?
काय बर.
गरिबाचं काय आहे? आमच्या गरिबाचे एवढे तरुण जवळजवळ 150 ते 250 ह्या गावात तरुण बेकार आहेत.
कम्प्लीट त्यांचं शिक्षण झालेलं, एज्युकेशन झालेलं आहे. आज कुठेच नोकरी नाही द्यायला.
नोकऱ्या नाही आहेत.
आज कंपन्या एवढ्या आमची MIDC आहे, ते भुमरे साहेबामुळे थोडा विकास झाला इथं.
भुमरे साहेबांचं काम चांगलं आहे.
भुमरे साहेबाचं अत्यंत चांगलं काम आहे, कारण या तालुक्याचे असू द्या ना, महाआघाडीत कशामुळे गेले ते?
पण मग आता भुमरे साहेबांची आणि युती आहे ना,
यांनी ईडी लावली ना त्याच्या मागं, ईडी लावली लगेच जेल आहे त्याला.
म्हणजे ऐका, म्हणजे भुमरे साहेबांचा काही फ्रॉड होता का म्हणून ईडी लावली?
काहीच नाही, पण ते जाणून बुजून दबाव तंत्र, दबाव तंत्र एवढा मोठा ज्ञानी माणूस आमच्या तालुक्याचा.
मग त्यांची ईडी कसं काय लावली तुम्ही? पण त्यांचं जर काही गैरव्यवहार नाही तर त्यांच्या मागे ईडी कुठं लावली?
नाही नाही नाही, दबाव तंत्र या, त्याच्यामुळे ते भुमरे साहेब गेले.
बर
आजी दादा कोण होते?
बर
आजी दादा शपथ सकाळी झाली, संध्याकाळी आजी दादाला उपमुख्यमंत्री.
बर.
72,000 करोडचा घोटाळा कोण म्हणले? मोदी साहेब. कसं काय झालं हे? म्हणजे तिकडे पवित्र होते कसे भाजपमध्ये, कसे होते?
हा, हे तुम्हाला मान्य नाही आहे.
आणि घटनाची जी पायमल्ली केली, याचा कायदा कधीही घ्या, ताबडतोब जेलमध्ये लोक. सत्तेची बाजू कोण घेणार?
बर, म्हणजे हे जेलमध्ये घातले हे चांगले लोक आहेत सगळे.
लगेच जेलमध्ये घालते, चांगले लोक जेलमध्ये घालते हो हे.
बर,
ते केजरीवालचं काय केलं आम आदमी,
पण त्यांच्यावर तो सिद्ध होतोय ना.
अहो सिद्ध होतं यायच्यावर किती सिद्ध झालेले, यायचे कोण केले, यायचे कोण केले?
आणि ते
कोट्यवधी भ्रष्टाचार भाजपचा आहे, कारण सत्ता द्यायच्या हातात आहे.
बरोबर.
मी आज बोलत मला लगेच आता MIDC police येते, उचलून घेऊन जाते.
काय कारण?
हे तुम्हाला बोललो ना, सरकार विरोधात आहे दादा, बोलताच येत नाही.
तुम्हाला अधिकार आहे, तुम्ही मतदार आहात. तसं नाही,
हे बाबा भाव चढून बोलला ते जाधव.
ज्याच्यात त्याचं मत आहे बाबा.
हा, शासनला यंत्रणा बेकार आहे. हा बेकार आहे यंत्रणा.
एक मिनिट साहेब, यांचं अर्धवट ज्ञान आहे, यांचं अर्धवट ज्ञान आहे.
हा, अर्धवटी त्याच्या घटनाच वाट केली.
एक कोणत्या कामाची सुरुवात करताना ना कष्ट होत असते.
अहो घटना
कोणाला सुधारायला 2 चान्स दिले, आपण आजी दादाला सुधारायला चान्स दिलेला आहे. सगळे सगळे धुतल्या तांदळाचे नाही, इथं बायको घरात ऐकायला झाली,
करायचे आमच्या पोरांना
म्हणजे भाजपने अजितदादांना
आपण विषय नाही.
कोणी आमदार खासदार होईना का?
सुधारण्यासाठी एक संधी दिली
संधी दिली. मनुष्य हा चुकीचा पुतळा आहे, त्याला सुधारण्यासाठी एक जागा एक एक हे असावा.
बर,
दिने दिने नवम नवम, प्रत्येक दिवस नव नव निघत असतो, नवे विचार निघत असते. सुधरण तो विचारा खरी महाराष्ट्राचा विषय
कधी भारत देखील
तो बिचारा आहे असं तुमचं म्हणणं आहे.
असं म्हणणे सुधरण तो.
सुधरत.
चुकली चुकी आहे, तुमच्याकडून चुकणार, माझ्याकडून चुकणार, हे काय आपण एवढे सज्ञान लोक आहे काय?
बरोबर.
माणसाचा मरेपर्यंत माणूस हा विद्यार्थी आहे, हा स्वामी विवेकानंदाचा सिद्धांत आहे.
बर,
हा जन्म विद्यार्थी, माणूस शिकत राहत असतो, विषय नाही.
अहो बाबासाहेबांच्या घटनेची अशी पायमल्ली केलेली की ज्या ज्या वेळेस त्यांच्या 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 सुविधाने त्यांचं राज्य चालू आहे.
कुठंच नाही केली बाबासाहेबांच्या घटनेची एकटी बाई केलीच नाही.
काय बेकायदा आहे सगळं. हे ईडी काय करू राहिले, हे इलेक्शन विभाग काय करू राहिला, इलेक्शन काय करू राहिलं? अहो एवढे एम पालथे करा म्हणून सांगू राहिले, सगळे रोडवर लोक जनता येऊ राहिली, काही एम बंद होत नाही, का बॅलेट पेपर नाही?
पण सुप्रीम कोर्टानं तर आदेश दिलाय,
अहो काय करता ते सुप्रीम कोर्टाला द्यायला पण दम दिले ना, आम्ही ऐकतो ना, त्याला पण दम दिलेलेच आहेत ना.
सुप्रीम कोर्टनं पण दम दिलाय. इधर म्हणे. बरं, हे इलेक्शनमध्ये तुमची काय भूमिका आहे?
आमची काय, आमची जालना जिल्ह्यात आहे आमची भूमिका.
तुम्ही जालन्यामध्ये आहात. आता रावसाहेब दानवे सहाव्यांदा परत इलेक्शन लढवत आहेत. त्यांच्या विरोधात डॉक्टर काळे, त्यांच्या विरोधात तिसरा उमेदवार आहे, मराठा चेहरा आहे मंगेश साबळे. तुमची काय भूमिका?
अभी किस्मत का बादशाह है, तकदीर का बादशाह है, जो आएंगा आएंगा.
तुमची भूमिका काय?
आमची भूमिका मतदान करू ना आम्ही, आम्हाला जे पटन त्याला मतदान करू.
बरं.
हां.
काय बोलायचं तरी?
तुम्ही एक युवक मतदार आहात, तुमच्या हातात देशाचं भविष्य आहे. तुम्ही कोणत्या दिशेने देश घेऊन जाणार आहात? काय ठरवलंय तुम्ही?
काय ठरवायचं आता? उमेदवार जो असतो आपल्या सर्कलमध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जर आपला माणूस असेल तर त्याला मतदान करायचं.
आपला माणूस कोण आहे?
<laughs> आता विधानसभेत विचारलं तर भुमरे साहेब, आणि लोकसभेत विचारलं हा, पण मग आता आमचा न लोकसभेचा काही संबंधच नाही, कारण
विधानसभेचं काय? ही लोकसभेचं इलेक्शन आहे. का बरं तुम्ही मतदार लोकसभेत मतदार नाही आहेत का तुम्ही?
जालन्यामध्ये ना आम्ही.
हा ना, मग
मग पूर्ण काम आमचं संभाजीनगरलाच होतं.
म्हणजे हे जो पैठण तालुका जालन्याला जोडला हे तुम्हाला मान्य नाही?
नाही, मान्यच
जे आता आहे ते आहे, मग आता तुम्ही काय करणार आहात?
लादल्यावर कोण काय करणार आहे?
मतदान तर करावं लागेल ना.
मग करू आता त्या टायमाला विचार करू आम्ही कोणाला मतदान करायचं म्हणून. कारण मतदान जे असतं ना, एक तर माणूस व्यक्ती पाहतो जवळचा, त्यानंतर पर्याय नसला तर मग आपला आहेच नोटावर बटन, <laughs> राष्ट्रपती लागवड, बस, त्याशिवाय पर्याय नसतो ना.
बरं बरं, धन्यवाद.
माझं मत BJPलाच राहणार.
BJPला?
हो.
फक्त मोदी म्हणून?
मोदी म्हणून, मोदी साहेबासाठी, बाकी नाही.
बाकी इथं लोकल उमेदवार काही घेणार
नाही नाही, दानवे साहेब काही पैठण तालुक्यात लक्ष देत नाही, पण आता मोदी साहेबावर बघून त्यांना मतदान करणे, बाकी काहीच नाही.
धन्यवाद. तुमची काय भूमिका आहे?
मंगेश साबळे.
मंगेश साबळे. तुम्हाला असं वाटत नाही का मंगेश साबळेमुळं दानवे निवडून येतील?
दानवेला पाहिलेलं नाही आम्ही अजून.
हा?
दानवेला पाहिलेलं बी नाही, आमच्या गावात सुद्धा आलेलं नाही.
25 वर्ष खासदार.
नाही आलं ना.
आलेच नाही?
नाही, कधीच नाही.
म्हणजे त्यांचं दर्शनच नाही?
नाही नाही, अजिबात.
मग डॉक्टर कल्याण काळे?
नाही, फक्त ओनली वन मंगेश साबळे.
मंगेश साबळे. तुमचं काय नाव काका?
अरुण अंबादास आदमाने.
हां?
आदमाने, अरुण आदमाने.
अरुण आदमाने, इसरवाडी. तुमची काय भूमिका आहे?
आमची भूमिका एकच नाही, नाही, विषय असा आहे तो पक्ष चांगला आहे.
काय बोलायचंय बोला.
दानवे साहेबांनी आमच्या तालुक्यात सगळे खोटे कामं केले की मी संत्याकला 40 वर्ष नोकरी केली, त्यांनीच तो कारखाना सचिन गाळा चालवायला दिला आणि कराराप्रमाणे त्यांनी पैसे दिले, त्याला दानवे साहेब सपोर्ट आहे आणि अधिकारी मॅनेज करून सगळे कार्यक्रम राबवतात तिथं. आज आमचे 700 कामगार उपाशी आहे आज.
कारखान्याचे 700 कामगार
उपाशी आहे. हा, याला कारण कारणीभूत दानवेचे आहे. ज्यावेळेस दानवे साहेबाचा दौरा झाला इथं त्यावेळेस त्यांनी आम्हाला बसून ठेवलं, दिवसभर आम्ही उपाशी होतो, पाणी सुद्धा दिलं नाही त्यांनी आम्हाला.
बर.
हा, आणि ते म्हणले तुमची लिस्ट द्या, मी तुमच्याकडे पाहतो, काहीच केलं नाही.
कामगाराला त्यांनी वारं सोडलं आणि ती कंपनी यांनीच आणली दानवे साहेबांनी.
बर.
हा, ही जी कंपनी आणली सचिन घाळ कंपनी, ही दानवे साहेबांनीच आणली.
म्हणजे गाय साहेबांचा जो कारखाना आहे
हा हा दानवेंनीच, कारण त्यांचं त्या माझं एक वैयक्तिक मत आहे की त्यांचं त्याच्यात काही शेअर्स असला पाहिजे, त्याच्यात त्याला सपोर्ट आहे. आणि इतके आम्ही लढलो, आम्हाला काय त्यांनी यश दिलं नाही. सगळे अधिकारी त्यांचे मॅनेज आहे. आम्हाला 200-250 2-2-3 हजार रुपये पेन्शन मिळतं, त्या पेन्शनमध्ये आमचा प्रपंच चालू शकत नाही ना. आणि हा पैसे देऊन देत नाही त्यांना यांच्या शेअर्स असल्यामुळे. प्रत्येक कामगारचे 12-12, 13-13 लाख रुपये आज ते देत नाही ना, ते देत नाही ते.
दानवे साहेब स्वतःच्या फायद्यासाठी
जो स्वतःचा फायदा त्यांनी पुढचं आमचं ढाल केली त्यांनी, समोर ढाल वापरली त्यांनी ती. हां हां, कारण की कसं मी BJPचा आहेच, मी पतंजली तालुका अध्यक्ष आहे, पण यांचे कारभार चुकीचे नाही इथं.
बरं बरं बरं.
हां, यांचे कारभार चुकीचे आहे ना, चुकीचे लोक साध्य देत नाही, गोरगरीब मारले त्यांनी इथं. हां, भूमिका काय आहे, आम्ही नोटात मतदान टाकणार आहे.
तुमची भूमिका काय आहे?
मी दानवे नको, साबळे नको, कोणीच नको.
त्याचा काय फायदा होईल?
काही नाही, नका फायदा ना, पण मत द्यायला काय समाधान होईल ना.
तो निवडून येणार, तू निवडून येणार, टाकून काय फायदा आहे?
येणारच आहे ते. नाही, फायदा तर नाहीच आहे, आम्हाला माहिती आहे, पण विषय असा आहे की दानवेवर आमचा रोष आहे.
मग तुम्ही नोटावर मतदान टाकून दानवेचा रोष व्यक्त करू शकता?
तो रोष व्यक्त होऊ शकत नाही, पण आम्हाला त्याला मतदान द्यायचं नाही ना, गणपक्षाचे आम्ही.
मग तुम्हाला अजून 2-3 पर्याय,
2-3 पर्याय पाहून मग मंगेश साबळे, कल्याण काळे, त्यातून मारू कोणतरी. हा बरोबर आहे, हा बरोबर आहे की नाही?
कार्यकर्ते आहात.
हो.
तुमचं नाव?
माझं नाव मच्छिंद्र पंढरीनाथ गुंड.
बरं. आता हे केंद्र सरकारचं जे शेतकरी धोरण आहे
हा एकदम चुकीचं आहे.
बरं.
कारण की शेतकऱ्याला त्याच्या उत्पन्नाचा खर्चसुद्धा निघत नाही, अशी व्यवस्था त्यांनी तयार केलेली आहे.
बरं बरं तार घ्यायची का?
आणि मोदींनी अशी व्यवस्था तयार केली की शेतकऱ्यांना प्रगतीच करून द्यायची नाही
हा, अशी व्यवस्था तयार आहे. म्हणजे त्याच्या म्हणायला ते काय म्हणले की बा तुम्हाला आम्ही उत्पन्न खर्चाच्या दुप्पट उत्पन्न देऊ, अमुक करू, पण हे सारं भूलभुलैया आहे.
बरं
तर आमचं तर असं मत आहे की BJPला कोणीच मतदान करू नये.
बरं. मग हे 50, 60, 70 वर्ष काँग्रेसने जे राज्य केलं तर त्यांनी शेतकऱ्यांचं भलं केलं का?
हा, त्यांनी भलं जरी त्यांनी धरणं बांधलेत, रोड केले त्या काळामध्ये, कुठं असे बरेचसे विकास केला त्यांनी तसं पाहिलं तर.
त्यावेळेस आत्महत्या झाल्याच नाही का? बर बर बर
आता त्याच्यामध्ये भ्रष्टाचारी लोक आहेत नाही असं नाही, आता यांच्यात तर याच्यापेक्षा जास्त भ्रष्टाचारी आहेत, कारण हे भ्रष्टाचारी लोक त्याच्यात गेले की लगेच स्वच्छ होऊन जातात, होतेत का नाही?
बर बर. हा, ओके. म्हणजे अजित पवार, अशोक चव्हाण.
अहो सारेच असे. कारण कसं आहे की सरकारी यंत्रणेचा गैरवापरच लावला यांनी, म्हणून मोदीला तर अजिबात कोणीही मतदान करू नका.
बर.
जेवढे लोक उभे आहेत ना तुम्ही कोणीच मतदान करू नका त्याला.
मग आता तुमची भूमिका काय आहे इलेक्शन?
आमची भूमिका अशी आहे की आम्ही त्यांना मतदान करणारच नाही.
ठीक आहे, मग ऑप्शन त्याला पर्याय काय?
आमच्याकडे आम्ही उमेदवार देणार आहे, उमेदवार दिलेला आहे आम्ही, स्वतंत्र भारत पक्षाचा उमेदवार दिलेला आहे आम्ही.
अजून देणार आहे उमेदवार? काय नाव आहे उमेदवार? बर
भलेही कोणी त्याला मतदान करू नये, पण आम्ही त्याला मतदान करणार आहे, त्याचा प्रचार बी करणार आहेत आम्ही.
बर. ते जे मत घेणार त्याचा फायदा कोणाला होणार?
फायदा कोणाला होणार? तो फायदा कोणाला का होत नाही, पण आमचं मत वाया जाऊन देणार नाही आम्ही.
बरं.
म्हणजे नको तिथं आमचं मत आम्ही देणार नाही आम्ही, असं आहे. आता दानवे हा जो आहे तो फार म्हणजे चकवाच म्हणतात त्याला लोक.
चकवा
चकवा चकवा, कारण साऱ्या मतदाराला त्यानं आतापर्यंत चकवाच देता आलेला आहे तो.
बर.
हा, असे नालायक पुढारी काही कामाचे नाही आमच्या.
बर,
हा, आमच्या शेतीमालाला भाव नाही, कुठल्याही प्रकारची त्याला ती व्यवस्था नाही.
धन्यवाद.
आता तुम्ही पहा, जर समजा एखादा चपराशी असला तर त्याला निवृत्तीनंतर त्याची व्यवस्था आहे, त्याच्यात खात्यावर 10-20 लाख रुपये पडतात.
बर.
पण शेतकरी हा आयुष्यभर 70 वर्ष काम करतो.
पण तुम्हाला आता 6,000 रुपये महिना दर वर्षाला हळूहळू वाढतील ना ते.
अहो 6,000 रुपये चहाला पुरतेत का? 500 रुपये, 500 रुपये चहाला पुरतेत का दररोज तुमच्यासारख्याला?
बर
जर तुम्ही एखाद्या हॉटेलमध्ये गेले तर 1000 रुपयाचं जेवण येतं एकटे.
आपण खत घेतो, खतावर GST आहे, शेतकरी मालावर GST जाते का?
हा, खतावर GST, कपड्यावर GST, अमक्यावर GST, तमक्यावर GST, असं करून सही शेतकऱ्यांना पुन्हा इकडं मालाला भाव नाही.
खतावर GST रुपये जाते ना GST करा तुम्ही, 1 लाखाचा माल घेतो आपण, GST जाते किती?
आता तिथं त्या हरियाणामध्ये तिकडं तिकडं दिल्लीमध्ये ते एक आंदोलन चाललं शेतकऱ्याचं, काय त्याची दखल घेऊन राहिले का ते?
बर
ते तर कमीत कमी मागत आहेत, कमीत कमी आम्हाला भाव द्या, तरीसुद्धा हे देत नाहीत.
बर
म्हणजे हे फक्त भांडवलदाराचं सरकार आहे, भांडवलदाराचं भलं करणारं सरकार आहे, शेतकऱ्याचं भलं करणारं सरकार नाही आहे.
बर. म्हणजे तुम्ही कोणत्या शेतकरी संघटनेत आहात?
आम्ही त्यांना अजिबात मतदान करणार नाही. हा,
कोणत्या शेतकरी संघटनेत आहात तुम्ही?
मी शरद जोशीच्या संघटनेचा आहे.
शरद जोशींच्या.
हा, हो.
ओके, धन्यवाद. इसरवाडी का?
इसरवाडी.
बर, तुमची काय भूमिका आहे इलेक्शन संदर्भात?
माझी काय भूमिका आहे, जे निवडून येतात लोक एका रात्रीतून पक्ष बदलतात, ही पक्षांतर बंदी पाहिजे.
बर, पक्षांतर बंदी पाहिजे.
कारण कसं आहे, एका आज निवडून यायचं उद्या दुसऱ्या पक्षात जायचं, हे एक चुकीचं धोरण आहे.
बरोबर. बर.
दुसरं तर तुम्ही 6,000 रुपये तुम्ही शेतकऱ्याला गरिबाला देतात वर्षाला, पेट्रोल डिझेल गॅस काय भाव आहे,
हम्म, हम्म. बर
काय उपयोग आहे त्याचं देऊन नाही देऊन?
बर.
अशी परिस्थिती निर्माण जाईल ना. सरकारमुळं ओरडतंय आम्ही असं करतो असं करतो, कोणी काही करत नाही. शेतकरी हा कणा आहे अर्थव्यवस्थेचा,
अर्थव्यवस्थेचा कणा आहे, बरोबर आहे ना, हे तर सगळ्यांना मान्य आहे.
परंतु त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. निवडणूक आलं तर भलता घोषणा करतात हे लोक.
बर,
निवडणुका संपल्या म्हणजे सगळं संपलं, मग कोणी डुकून बघत नाहीये.
आता इलेक्शन मध्ये मतदान तर करावं लागेल ना,
मतदान करू आम्ही, ते नोटिफाईडमध्ये करून टाकू, त्याच्यात नाही प्रॉब्लेम.
त्याचा काय उपयोग आहे?
व त्याला काय पर्याय नाही ना. आता इथं तुम्ही लोकसभेचं जे जिल्हा वाईज जे डिस्ट्रीब्युशन जे केलं आहे जे आहे, काही तालुके इकडे घातले, काही तालुके तिकडे घातले.
हम्म.
आता इथं कोण आहे? दानवे साहेब. दानवे कधी पैठणला आले का? पैठणसाठी काही केलं का? मग असे जे विभागणी करून असे लोक निवडून येऊन काय उपयोग आहे,
बरोबर,
सांगा ना तुम्ही.
ठीक आहे,
बस, मला याच्यानंतर काही बोलायचं नाही आहे.
धन्यवाद.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.